नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहता तिरंगा न्यूज. मी मुंबई प्रतिनिधी विजय गायकवाड. ठाण्यात नागरिकांच्या आरोग्य जागृतीसाठी मातोश्री लक्ष्मीबाई कलावंत बहुउद्देशीय संस्था, प्रगतिशील तीर्थक्षेत्र महिला स्वयंसहायता संघ आणि लायन्स क्लब ऑफ कोपरी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये डायबिटीस तपासणी, रँडम ब्लड शुगर आणि H B A one C चाचणी, फिजिओथेरपी सल्ला आणि उपचार, दंत तपासणी आणि एक्स रे तसेच सर्वसाधारण आरोग्य तपासणी उपलब्ध राहणार आहे. यासोबतच आयुर्वेदिक नाडी परीक्षण आणि बी एम आय तपासणीही करण्यात येणार आहे. आरोग्य सेवा देण्यासाठी डॉक्टर शरयू शरद कलावंत, डॉक्टर वृद्धी भानुशाली आणि डॉक्टर नेहा शुक्ला या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित राहणार आहे. शिबिराचे आयोजन रविवार नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत केले आहे. वसंत विहार क्लब हाऊस येथे करण्यात आले आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आरोग्य उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. तिरंगा न्यूज, सत्याच्या बाजूने.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजत असलेला the folk आख्यान कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि संगमनेरमध्ये येत आहे. आपल्या महाराष्ट्राचं लोकसंगीत सांगणारा हा कार्यक्रम आहे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती सांगणारा हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम आपण एकविरा फाउंडेशन आणि I love Sangamner आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय थोरात साहेबांच्या माध्यमातून आपण हा संगमनेरमध्ये घेऊन येत आहोत. हा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी साहेबांनी विनामूल्य ठेवलेला आहे. आपण सर्वांनी अ, खाली दिलेल्या लिंकवरती रजिस्ट्रेशन करावं असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करते आणि आपला पास हा बुक करून ठेवावा. आमचे स्वयंसेवक हे पास घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही अडचण आल्यास तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक गावामध्ये आपले स्वयंसेवक असणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला नक्की या. मी तुमच्या सर्वांची वाट बघणार आहे. एक महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक वेगळा अनुभव आपण सर्वजण एकत्रित अ, पद्धतीने आपण तो घेऊ. पुन्हा एकदा सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं सुद्धा या कार्यक्रमासाठी आमंत्रित करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
तिरंगा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज स्पेशल रिपोर्ट घेऊन आलेलो आहे. मी मुंबई प्रतिनिधी विजय गायकवाड. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी फॉरेस्ट गेस्ट हाऊस परिसरातील अतिशय धक्कादायक घटना सी सी टी व्ही फुटेजमध्ये समोर आली आहे. रात्रीच्या पाळीवर असलेल्या सिक्युरिटी गार्डवर अचानक वाघाने हल्ला केला आणि काही क्षणात त्याला ओढत जंगलाच्या दिशेने घेऊन गेला.
हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात स्पष्ट दिसत असून वन विभाग आणि पोलिसांचा शोध मोहिमेमध्ये तातडीने सहभाग सुरू आहे. परिसरात तणाव आणि भीतीचं वातावरण पसरलं आहे. तिरंगा न्यूज सोबत राहा. पुढील व्हिडिओ माहिती काही क्षणात.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.